आईस्क्रीममध्ये आढळलेला बोटाचा तुकडा कुणाचा? मानवी बोटाचं समोर आलं पुणे कनेक्शन. आईस्क्रीममध्ये बोट आले तरी कसं? पोलिसांनी केला गुन्हा दाखल. ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आईस्क्रीममध्ये बोटाचा तुकडा सापडल्याची धक्कादायक घटना मुंबईतील मालाड परिसरात उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका 26 वर्षाच्या डॉक्टराच्या तक्रारीवरून मालाड पोलिसांनी Yammo Ice Cream कंपनीविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. तसेच ते बोट कोणाचं याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. यानंतर आता आईस्क्रीम कंपनीने स्पष्टीकरण दिलंय. Yammo Ice Cream कंपनीने यावर स्पष्टीकरण देताना सांगितलंय की आम्ही या आईस्क्रीमचे थर्ड पार्टी उत्पादन करतो. ही सर्व उत्पादने आता थांबविण्यात आली आहे. तसेच आमच्या गोदामांमध्ये असलेले सर्व उत्पादन नष्ट करत आहोत, तर बाजारामध्ये आलेला सर्व माल आम्ही परत घेत आहोत, असं स्पष्टीकरण देण्यात आलंय.
कल 26 साल के एक कंप्लेनेंट शाम को हमारे पास आए. उन्होंने बताया कि जेप्टो से कुछ उन्होंने सामान मंगाया था. वो सामान में आइसक्रीम भी था और आइसक्रीम खाते समय उनको एक उसमें एक फ्लेश जैसा एक अंदाजन 1 या 1.5 सेंटीमीटर का मिला. उसके बाद वो लेके वो पुलिस स्टेशन में आए. आने के बाद उनके पास पूछताछ की और हमने उनका एफआईआर लिया.
गाझियाबाद येथे असलेल्या लक्ष्मी आईस्क्रीम प्रायव्हेट लिमिटेडने हे उत्पादन तयार केलं होतं. पण ट्रॉनिक सिटी येथील लक्ष्मी आईस्क्रीम फॅक्टरीचे व्यवस्थापक संजय शर्मा यांनी विचारले असता हे आईस्क्रीम त्यांच्या कारखान्यात बनत नसल्याचं सांगितलंय. अद्यापही पोलीस यावर तपास करत असून ते बोट नेमकं कुठून आलं याचा शोधही घेत आहेत. दरम्यान मालाड येथे राहणारा ब्रेंडेन फेराव हा तक्रारदार तरुण डॉक्टर असून त्याने रशियातून MDचं शिक्षण घेतलंय. सध्या तो विलेपार्ले येथील एका खासगी रुग्णालयात MBBS doctor म्हणून काम करतोय. यासह पदव्युत्तर शिक्षणही घेतोय. बुधवारी 12 जून रोजी त्याची बहीण जेसिकाने झेप्टो या ऑनलाईन ॲपवरून 1 किलो बेसन, 3 युम्मो मँगो आईस्क्रीमची ऑर्डर दिली होती. रात्री झेप्टो कंपनीचा प्रतिनिधी ऑर्डर घेऊन त्यांच्या घरी आला होता. यावेळी त्याने बेसनसोबत 2 मँगो कोन आईस्क्रीम आणि एक Yummo butterscotch cone ice cream आणलं होतं. बटरस्कॉच कोन आईस्क्रीमची ऑर्डर केली नसताना त्यांना ती पाठवण्यात आली होती. या कुटुंबातील एका महिलेने बटरस्कॉच आईस्क्रीम खाल्ल्यानंतर त्याला मांसाच्या तुकड्यासारखं काहीतरी वाटलं. तेव्हा त्याने आईस्क्रीमकडे पाहिलं आणि त्यात मानवी बोट आढळलं. सुमारे 2 सेंटीमीटर लांबीचा मानवी बोटाचा तुकडा पाहून त्याला धक्का बसला. यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत.